नमस्कार मंडळींनो, मी रेखा. बघा, ब्लॉग चालू केलेला आहे. तर या सर्वांनी नाश्ता करायला. तर आज बटर आहे ती. काय खाऊ वाटा नाही, एक तर पोटात दुखतंय, गुडगुड व्हायला लागले. तर आता बघा, नाश्ता करून पाण्याचा नंबर तर आपला सकाळचाच असतो. तर कपडे भांडी करून घेते पटापटा. आज दोघी बी घरीच आहे ती, त्यांचे स्पोर्ट चालू आहे म्हणून ते गेले नाही शाळेमध्ये. चला उरकूया. मुंबईला अशी कुंकू भेटते, लालच नसते ती. काल लावलेलं ना तील ना, गावाहून आणले. मम्मी गेलेली ना तुळजापूरला, तर तिथनं आणलेलं होतं कुंकू. आहे ना ठेवलं आहे. ते लाल आहे ना बघा, निघत नाही लवकर. चला उरकूया आता. चला, आता कपडे भांडी झाले. आता 2:30 वाजले, अजून जेवण नाही. मी ना लय निवांत जेवण बनवते ना, भूक लागली आता. तर चला आता ना हे पहिलं बनवते आणि मग जेवते ना. पोटात ना लय जाम दुखतं, मग हे बनवून जेवून बसली की. चला उरकूया. मस्त भात बनवलेला, पोटभर खाल्लं. आणि मग थोडंसं बसते आणि मग बनवते, नाही तर परत हे होईल. पिवळं लागले. फुलं कुठे ठेवली का ग्लास? फुलं लय आणलेली मी सर्वांना द्यायला. कच्चे कसं पसारा करून गेली दारात, तर दारातच काढून गेली रस्ता तसेच. बनवायला बसली मी आता. तर दिदीने इडली घेतली आहे. तर तनिया बघा आमची माल बनवती आहे. तर सॅम्पल आणले आता, तिनं आणले गळ्यातलं बनवायचं. तर बघूया, ते बी त्यात पण 1 रुपये चाराने कमीच आहे, 2 रुपयाला. तरी बी आपलं काय घरात बसण्यापेक्षा टाइमपास तेवढाच. काय गच्च खा तू खा. चाय बनवतात ना पहिलं. काय?
ते मला वाटतं.
मी म्हणलं कोण आहे? चला, भाजीला आणलं, मटकी घेऊन आली आहे आणि वांगी वगैरे. तर पटापटा कालवण करून घेते आणि मग सुकी भाजी बनवते. कालवण शिजायला टाकते आणि कांदा कापलाय. बाहेर दिवा का नाही लावला बाळ? ही पोरगी आहे ना आमची, ही खूप आळशी. बाहेर दिवा लावायचा कंटाळा. डोळं बघा बटाट्यावाने. तर डोळ्याचं बघा ना, कमीच नाही व्हायला आज. थोडं थोडं व्हायला लागले. काय बघते बघ, थोडं दिसतंय ना व्हायचं कमी होईल, होईल, हळूहळू होईल. तर मी स्वयंपाक करते. बघा, भाकरी बनवते मी. तर या सर्वांनी जेवायला. बघा, टमाट्याची चटणी, मटकीचं कालवण बनवलंय, भजी आणले ते.
Embrace your personal style with Dyson.
चिऊ तिकडे झाली चटणी. बघा, जेवण झालंय. आता चिऊ माझ्यापाशी झोपते आज. दीदी झोपली वरती.
तर कमेंटमध्ये सांगा व्हिडिओ कसे वाटले. लाईक करा, फॉलो करा, सबस्क्रायझर करा, आहे का नाही? आणि आमच्या व्हिडिओला असेच प्रेम देत जा, आम्हाला लाईक वाढवा. आता वाढायला लागलेत कुठे. तर गुड नाईट सर्वांना.